काँग्रेस पक्षाचा दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो.
संग्राम दादा कोते यांना संधी संग्राम दादा हे आमदार झाले पाहिजे.
मिळालीच पाहिजे.
सद्गुरू साईनाथ
महाराज की जय.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर आता पाच विधान परिषद जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. इच्छुक उमेदवारांनी या निवडणुकीसाठी दहा ते सतरा मार्च या कालावधीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असेल. विधानसभा सदस्यांकडून निवडण्यात येणाऱ्या पाच जागांसाठी सत्तावीस मार्च रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी संध्याकाळी निकाल जाहीर होणार आहे. अजित पवारांचा राष्ट्रवादीतून sangram kote patil यांचा नावाचा देखील चर्चा सुरू झाली आहे. shirdi शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे shirdi शहराचे भूमिपुत्र संग्राम दादा शिवाजीराव कोते पाटील यांची विधानपरिषद सदस्यपदी नेमणूक करण्यात यावी याकरिता shirdi शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने साईबाबांना प्रार्थना व गुरुस्थान मंदिर येथे आरतीच्या वेळेस प्रदक्षिणा करून साईबाबांना साकडे घातलाय.
आज shirdi शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी शिर्डीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने आम्ही या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरात जाऊन साईबाबांना एक प्रार्थना केली, एक साकडं घातलं की शिर्डीचे जे भूमिपुत्र आहेत आणि ज्यांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी तसेच युवकच्या प्रदेशाध्यक्षपदी काम केलेलं आहे आणि हे काम खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्रभर केलं, असे आमचे सर्व युवकांचे नेते माननीय संग्रामदादा कोते पाटील यांना विधान परिषदमध्ये संधी मिळावी यासाठी आम्ही बाबांना साकडं घातलेलं आहे. खरं तर एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, या shirdi गावाचा एक सुपुत्र या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या कष्टावरती एक संघटन उभं केलं. सबंध महाराष्ट्रभर युवक व विद्यार्थ्यांसाठी त्यांनी नेहमीच अनेक मोर्चे मोर्चे असतील, आंदोलन असतील केले. शिष्यवृत्तीचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांचे, तसेच अनेक युवकांचे प्रश्न असतील, या युवकांनी मार्गी लावले आणि निश्चितच या युवकाला कुठेतरी एवढं कष्ट घेतल्यानंतर, संघटनेमध्ये चांगलं काम केल्यानंतर अशा व्यक्तीला आमदारकीची संधी मिळाली पाहिजे असे आमच्या सर्व युवकांचं म्हणणं आहे. आपण ज्यावेळेस पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करतो व त्याचं फळ आपल्याला एखाद्या पदाच्या निमित्ताने मिळतं, तर त्याने निश्चितच त्या व्यक्तीचा पण आणि जे युवक जे काम करतात त्यांचा पण उत्साह या ठिकाणी पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करण्याचा वाढतो असं आमच्यासारख्या युवकांना वाटतं.